समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Khatav तालुक्यातील वडूज येथे सव्वीस अकरा हल्ल्यात शहीद झालेल्या पोलीस अधिकाऱ्यांच्या स्मरणार्थ वडूज पोलीस ठाणे आणि आयुष ब्लड बँकेच्या वतीनं रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या उपक्रमाचं कौतुक होत आहे. मुंबई येथे सव्वीस अकरा रोजी जो आतंकवादी हल्ला झाला होता, त्या हल्ल्यात अशोकराव कामटे, हेमंत करकरे, विजय साळसकर, तुकाराम ओंबाळे, संदीप उन्नीकृष्णन हे पाच पोलीस अधिकारी शहीद झाले होते. त्यांचे कृतिशील स्मरण करण्यासाठी रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरात सुमारे पन्नास बॅग रक्त जमा झाले. आयुष ब्लड बँकेचे संजय रायबोळे, सौ रायबोळे मॅडम यांनी रक्तदान शिबिराचे नियोजन केले. त्यांना या शिबिराच्या यशस्वीतेसाठी पोलीस निरीक्षक घनश्याम सोनवणे, सहाय्यक पोलीस निरीक्षक अमोल माने, जयश्री हॉस्पिटलचे संचालक डॉक्टर सचिन साळुंके, डॉक्टर कुंडलिक मांडवे, विक्रम पाटील, अशोक फडतरे आदींनी सहकार्य केले. दरम्यान वडूज येथील प्रयास सामाजिक संस्थेच्या वतीनं पोलीस स्टेशन आवारात वृक्षारोपण मोहीम राबवण्यात आली. या दोन्ही उपक्रमास पोलीस पाटील संघटना, वन विभाग, बॉक्सर ग्रुप आणि इतर सामाजिक कार्यकर्त्यांचं सहकार्य लाभलं. YERALA NEWSसाठी प्रतिनिधी सूरज भांडवलकर, वडूज.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.